पौराणिकदृष्ट्या महत्त्वाचे यमराजाची सासूरवाडी सारस्वतपूर नगर आता सावनेर शहर म्हणून ओळखले जाते. 17 एप्रिल रोजी रामनवमीच्या पवित्र सणाच्या निमित्ताने शहरातील चौका चौकात रोषणाई, रांगोळी आणि मुख्य सजावटीने सजला. भगवे तोरणांचे झेंडे आणि महाप्रसाद वितरणाचे स्टॉल व संपूर्ण परिसरात एकच नारा जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषाने दुमदुमून लागले. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे व निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता व निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 17 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजतापासून प्रचार बंद असल्याने कायदा व सुव्यवस्थेत रामायण प्रसारक मंडळ व व्यापारी संघ यांच्या संयुक्त प्रयत्नाने रामजन्मोत्सवाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पोलीस प्रशासनाने सदर भव्य मिरवणूक कोणत्याही अडचणीशिवाय आणि वेळेपूर्वी पूर्ण केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले. मुरलीधर मंदिराच्या प्रांगणात माजी मंत्री सुनील केदार, व्यापारी संघाचे अध्यक्ष विनोद जैन, सचिव मनोज बसवार, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, पोलीस स्टेशनचे अधिकारी रवींद्र मानकर, रामायण मंडलचे शंकर आगलावे, पत्रकार किशोर ढुंडेले, तेजसिंग सावजी, दीपक कटारे, उत्तम कापसे, दिलीप घटे, अश्विनी करोकार, नीरज बोंडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत श्री रामजींच्या पालखीचे विधिवत पूजन करून मिरवणुकीला शहरातील रस्त्यावरून सुरुवात करण्यात आली. दुपारी 3 वाजता ही मिरवणूक मुरलीधर मंदिर, स्वातंत्र्य संग्राम सेनानी पिलाजी करोकर चौक, होळी चौक, बाजार चौक, गडकरी चौक, गांधी पुतळा, बसस्थानक आदी मार्गे निघून 6 वाजता मुरलीधर मंदिरात परत पोहोचून रामायण प्रसारक मंडळ व्यापारी संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ वकील श्रीकांत पांडे, राजू शर्मा आदींच्या उपस्थितीत महाआरती करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. बाजार चौक जयस्तंभ येथे बाजार चौक मित्र मंडळ परिवाराच्या वतीने संपूर्ण जयस्तंभला दिव्याच्या रोषणाईने सजविण्यात आले व बालगोपालांनी दहीहंडी फोडून दहीहंडीचा प्रसाद वाटप केला. तर लोकशक्ती ग्रुप, शिवकृपा आर्यन ग्रुपच्या वतीने भव्य रामदरबार जागरण आयोजित करून आयोजनात रंगत आणली. मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभाग पोलीस अधिकारी अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या नेतृत्वात API Mangala Mokashe, खुफिया पोलीस सुनील तलमले, सावनेर पोलीस व होमगार्ड शिपाई यांच्यासह सर्व आरोग्य संस्थांचे स्वयंसेवक, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहकार्याने परिश्रम घेतले. तर अनेक ठिकाणी मसाला भात, पोहे, चणे, लाडू, जिलेबी, आईस्क्रीम, भेळ, पुरी भाजी, मठ्ठा सरबत इत्यादी व महाप्रसादाचे वाटपासाठी प्रत्येक आयोजकांनी आपले स्वयंसेवी नेमून भव्य महाप्रसाद वितरण केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामायण प्रसारक मंडळाचे शंकर आगलावे, माजी नगरसेवक तुषार उमाटे, लक्ष्मीकांत दिवटे, निलेश पटे, योगेश पाटील, दिनेश दामहे, शैलेश जैन, किशोर पटेल, राजेश खंगारे, राजू शर्मा, ॲडव्होकेट मनोज खंगारे, सामाजिक कार्यकर्ते अभिषेक सिंह घरवार आदींसह सर्व संघटनांच्या प्रतिनिधींसह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघ, शहर काँग्रेस कमिटी, शहर युवक काँग्रेस आदींनी सहकार्य केले.
होने जा रहा है, तो इसको आप किस प्रकार से देखते हैं कि एक आचार संहिता है, इसके बाद में भी लोगों के अंदर में जो उत्साह है उसको किस प्रकार से देखते हैं?
लोगों का उत्साह कोई रोक नहीं सकता।
भगवान राम जी सबके है, उसको कोई दर्शन के लिए रोक नहीं सकता, लेकिन प्रशासन जरूर अपनी मुर्दार बना कर रही है. ये उसका नतीजा देखने को मिल रहा है सावनेर तहसील में. नहीं तो आज ये पब्लिक जो है पैर रखने को जगह नहीं रहती. सावनेर तहसील का ये दशा है.
आप शहर कांग्रेस अध्यक्ष रहे हो, आप ये शहर ने नगर पालिका ने जो असुविधा की है इसके बारे में आप क्या कहेंगे?
नगर पालिका का कारभार एकदम रद्दी कारभार है और किसी भी तरीके से उसे योग्य नहीं कहा जाएगा. यहाँ के सीओ का मैं निषेध करता हूँ, जिन्होंने इतनी अच्छी शोभा यात्रा निकलने के बावजूद यहाँ की साफ सफाई, यहाँ की व्यवस्था पे ध्यान नहीं दिया है और प्रशासन सुस्त है. प्रशासन का सिर्फ ये राम जन्म शोभा यात्रा को दबाना, इनको रोकना, यही उद्देश्य है.
आप एक समाज सेवी हो, आप इसके बारे में क्या कहना चाहोगे?
ये नागपुर जिले की ग्रामीण में सबसे बड़ी शोभा यात्रा है और यहाँ पे हर साल ऐसी ये निकलता है. लोगों में एक बड़ा उत्साह है, लेकिन प्रशासन नींद में है. कोई व्यवस्था नहीं है, नगर परिषद की कोई ये नहीं है और साफ सफाई भी नहीं है और एक बड़ा एक पब्लिक का एक बड़ा जल्लोष है और एक अच्छा वातावरण बना हुआ है यहाँ.
मानकर हम उनसे जानना चाहेंगे कि ये जो एक भव्य आयोजन हुआ है इसको किस प्रकार से देख रहे हैं आप, कायदा सुव्यवस्था के बारे में किस प्रकार से देख रहे
कायदा व्यवस्थेच्या दृष्टीने एकदम चांगल्या तऱ्हेने नियोजन करण्यात आलेलं आहे. आयोजकांनी सर्वप्रथम सगळ्यांची मिटिंग घेऊन त्यांनी व्यवस्थितरित्या नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्या नियोजनामुळं हे जे भव्य यात्रा आहे ते सुरळीत सुरू आहे.
हैं? धन्यवाद.
Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.